नमस्कार, Mumbai तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. काल संध्याकाळच्या सुमारास एक दृश्य आपण सगळ्यांनीच पाहिलेली आहे. ती दृश्य अशी होती की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी गेले. तिथे जाऊन त्यांनी गणेशाची आरती केली. खरं तर पंतप्रधानांचा जो काही पोशाख होता मराठमोळा तो देखील लक्ष वेधून घेत होता. मात्र त्यानंतर चर्चा वेगळ्या सुरू झाल्या, अनेकांना अनेक प्रश्नही पडले. विरोधक आता खूप आक्रमक झालेले आहेत या सगळ्या भेटीवरून. नेमकं काय काय घडतंय आणि खरं तर त्याचे राजकीय पडसाद का उमटतायत, इतक्या टोकाच्या प्रतिक्रिया, राजकीय प्रतिक्रिया काय येत आहेत आणि मुळातच असं सरन्यायाधीशांच्या घरी देशाच्या पंतप्रधानांनी जाणं हे योग्य की अयोग्य, या सगळ्या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी कायदेतज्ञ Adv. Asim Sarode सर आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. आपण थेट असीम सरोदे सरांकडे जाणार आहोत आणि या संदर्भातले त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, काल ही दृश्य तुम्ही पाहिलेली आहेत. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ही दृश्य पाहिली तेव्हा एक कायदेतज्ञ म्हणून तुमची काय प्रतिक्रिया होती?
मला वाईट वाटलं की डॉक्टर dhananjay chandrachud यांच्या घरी जो गणपती गौरीचा कार्यक्रम होता तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले आणि त्यांच्या विरुद्ध, त्यांच्या पक्षाच्या विरुद्ध आणि ज्या पक्षाने अनेक सरकार पाडून काही राज्यांमध्ये सरकार स्थापन केलं आहे तिथे त्याविरुद्ध सुद्धा केसेस सर्वोच्च न्यायालयात सुरू आहेत.
हम्म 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 हम्म
त्याच्यामध्ये स्वतः dhananjay chandrachud साहेब आणि त्यांच्यासोबत इतर न्यायाधीश केसचं कामकाज बघत आहेत.
हो.
अशा वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या घरी जाणं टाळायला पाहिजे होतं असं मला वाटते.
हम्म
त्यामुळे मला वाईट वाटलं. आता आपण जर पाहिलं की भारतीय संस्कृतीनुसार आपण अतिथी देवो भव असं म्हणतो, त्यामुळे नरेंद्र मोदी गेले असतील तर त्यांना काही कोणी हाकलून देऊ शकणार नाही, त्यामुळे त्यांना एंटरटेन केलं असेल.
हो. हम्म
पण मग जेव्हा ते पूजा स्वतः करताना दिसले तेव्हा आता प्रश्न असे पडतात की निस्पृहता जी न्यायाधीशांची असली पाहिजे ती कायम राहणार का, असा प्रश्न लोकांच्या मनात पडलेला आहे.
हम्म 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 हम्म
नरेंद्र मोदींना ही सवय आहे की ते न बोलवता कुठे जाऊन धडकतात.
हम्म
मागे ते नवाज शरीफ यांच्या आईच्या वाढदिवसाला बोलावलं नसताना किंवा त्यांच्या वाढदिवसाला बोलावलं नसतं तरी ते तिथे पाकिस्तानमध्ये गेले होते.
हो.
तर विनाकारण असं जाणं आणि त्याचं राजकारण करणं किंवा त्याचा एक दबाव तयार करणं हे नरेंद्र मोदींच्या कार्यशैलीचा हा भाग आहे.
हम्म हम्म
परंतु त्याच्यातून न्यायव्यवस्था दूषित होत आहे, न्यायव्यवस्था अविश्वासपात्र ठरेल की काय असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
हम्म
आणि त्यामुळे नरेंद्र मोदींना बोलावलं होतं की ते स्वतःहून गेले हा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे.
हम्म
त्याच्याबद्दल dhananjay chandrachud साहेबच आपल्याला सांगू शकतात.
हम्म
आणि त्यांची निस्पृहता केवळ नरेंद्र मोदी तिथे गेल्यामुळे नष्ट होऊन जाईल असं सुद्धा मला वाटत नाही.
हम्म हम्म
कोणी कोणासोबत बसल्यामुळे, मिसळल्यामुळे किंवा कोणी कोणाच्या घरी गेल्यामुळे निस्पृहता किंवा प्रामाणिकता जो खरोखरचा प्रामाणिक माणूस आहे त्याची नष्ट होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
परंतु लोकांच्या नजरेत जे चित्र आलं, लोकांच्या ज्या भावना निर्माण झाल्या त्या नक्कीच कलुषित स्वरूपाच्या, नकारात्मक स्वरूपाच्या आणि दुःख व्यक्त करणाऱ्या होत्या.
हम्म. हम्म.
त्यांना वाईट वाटलं अनेकांना की कॉन्स्टिट्युशनल पदावर बसलेल्या व्यक्तींनी असं करायचं, म्हणजे एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पद पंतप्रधान म्हणूनच आणि सरन्यायाधीशांचं पद.
हम्म. हम्म.
सरन्यायाधीश अत्यंत उत्तम वक्ते आहेत, अभ्यासू आहेत, कायद्याचं मतितार्थ काढण्याची एक ताकद असलेले न्यायाधीश आहेत.
हम्म. हो.
अशा वेळेस नरेंद्र मोदी सारख्या टेंटेड माणसाला, म्हणजे ज्याच्यावर डाग लागलेले आहेत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आणि राजकीय पदावर बसल्यामुळे त्यांनी ते डाग थोडेसे लपवलेले आहेत, अशा व्यक्तीला आपल्यासोबत बसवणं, बोलावणं, त्यांच्या घरात त्यांनी जाणं हे अयोग्य वाटलेलं आहे.
हम्म. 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 अयोग्य आहे असं तुम्ही म्हणताय, पण यापूर्वी अशा प्रकारच्या कधी घटना तुम्हाला जाणवत आहेत का, पाहिलेल्या आहेत का, ऐकलेल्या आहेत का की एका सरन्यायाधीशांची अशी प्रायव्हेट भेट आपण म्हणू शकतो, त्यांच्या थेट घरी पंतप्रधान गेलेले आहेत, अशा प्रकारे सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र उपस्थिती आपण पाहू शकतो, मात्र घरी जाणं ही गोष्ट मोठी आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना यापूर्वी झालेल्या आहेत का, तुमच्या ऐकिवात आहेत का?
नाही, माझ्या तरी तशा ऐकिवात नाही आहे.
हम्म.
माझा खरं तर अनुभव कमी असेल.
हम्म.
अनेक ज्येष्ठ लोकांना सुद्धा मी विचारलं, त्यांना सुद्धा कोणाला अशा घटना आठवत नाही.
हम्म. हम्म.
परंतु नरेंद्र मोदी जर त्या संस्कृतीचा भाग म्हणून, गणपतीच्या धार्मिक संस्कृतीचा भाग म्हणून, गौरीच्या सणानिमित्त असं तिथे गेले असतील तर प्रश्न हा पडतो की मग मागच्या वर्षीच्या गणपतीला का गेले नाही, त्याच्या आधीच्या गणपतीला का गेले नाही, याच वर्षी का गेले?
हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
तर कदाचित मग सरन्यायाधीशांनी ठरवलं असेल की यांच्या घटनाबाह्य कृतींबद्दल आता कडक काही निर्णय द्यायचे, तर ते दबाव टाकण्यासाठी तिथे गेले का, हा मुद्दा महत्वाचा म्हणून उपस्थित होतो.
हम्म. हम्म.
अर्थातच dhananjay chandrachud साहेबांनी ठरवलं असेल तर ते इतके घटनात्मक कडक निर्णय देतील की ते कोणाच्याही दबावाखाली येणार नाही, असा सुद्धा एक मोठा मतप्रवाह भारतामध्ये आहे आणि तो न्यायव्यवस्थेचा विजय करणारा मतप्रवाह आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
अजूनही विश्वास लोकांचा संविधानिक तत्वांवर आहे.
हम्म. हम्म.
पण यापूर्वी कोणतेही पंतप्रधान असे गेले नव्हते.
हम्म.
नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच गेलेले आहेत मागच्या 10 वर्षामध्ये आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक कृतीमागे राजकारण असते, कारण त्यांना 24 तास झोपलेले असताना सुद्धा राजकारण सुचते अशा प्रकारचे हे पंतप्रधान आहेत आणि अत्यंत वेगळ्या प्रकारचं राजकारण ते आणू इच्छितात, त्याच्यामध्ये संविधानिक संस्थांवरचा विश्वास जरी तुटला तरी चालेल, आपला पक्ष टिकला पाहिजे, अशा प्रकारचा एक स्वार्थी विचार त्यांच्या मनात नेहमी असतो असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. सर, पण ती कालचे जे काही दृश्य होती ती बरीचशी प्रतिकात्मक आहेत. अर्थात मोदी यासाठी ओळखले जातात, ज्या राज्यांच्या निवडणुका असतात तसा पेहराव त्यांच्या अंगावर आपल्याला दिसतो. कालही मोदी आपल्याला मराठमोळ्या पेहरावात दिसल्या, त्यांचं ट्विटही मराठीमध्ये आहे आणि सरन्यायाधीशही मराठमोळे आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा योग जुळवून आणण्यात आलाय असं वाटतं का तुम्हाला?
मला तर नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना तसं वाटतंय, राजकारणातल्या लोकांना वाटतंय.
हम्म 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 हो.
ते मगाशी तुम्ही सुरुवात करताना जसं म्हटलं, विरोधी पक्षाच्या अनेक लोकांनी याच्याबद्दल
हम्म हम्म
आक्षेप घेतलाय. माझं तर म्हणणं आहे की जर भाजपच्या अनेक नेत्यांनी याच्यावर आक्षेप घेतला तर आपण लोकशाहीमध्ये आहे असं म्हटलं पाहिजे.
हो.
हा काही विरोधी पक्षाचा मुद्दा नाही, हा कोणत्या राजकीय पक्षाचा मुद्दा नाही, हा आपल्या सगळ्या तत्वांचा मुद्दा आहे की लोकशाहीचं तत्व आहे की निस्पृहता, प्रामाणिकता आणि एक विलगता त्या लोकांची असली पाहिजे जे संविधानिक पदावर बसलेले आहेत.
हम्म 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 हम्म
आणि त्यामुळे तिथे जाऊन मुद्दाम, म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल की असेच काही निर्णय पेंडिंग होते, तेव्हा मला वाटते रंजन गोगोई हे चीफ जस्टिस होते आणि नरेंद्र मोदी सहज फेरफटका मारायला सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्यांच्यासोबत चहा प्यायचा आहे म्हणून दोघाच जणांनी बंद दाराआड चहा पान केलं.
हो. हो. बरोबर. हम्म हम्म
आता हे नुसतं चहा पान केलं की काय केलं अशी शंका आली होती, तसे काही निर्णय झाले आणि नंतर आपण पाहिलं रंजन गोगोई रिटायर्ड झाले आणि लगेच 2 महिन्यात ते खासदार झाले राज्यसभेमध्ये.
हम्म हो.
हा सगळा इतिहास आहे नरेंद्र मोदींच्या स्वार्थी आणि खोटारडेपणाच्या राजकारणाचा.
हम्म हम्म
त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही, पण चंद्रचूड साहेबांवर आहे. आणि आता त्यांच्याकडे जर नरेंद्र मोदी गणपती गौरीच्या निमित्त गेले असतील तर आता मोठी जबाबदारी dhananjay chandrachud साहेबांवर आहे की ती विश्वासार्हता ते कायम कसे ठेवू शकतात, कारण की नरेंद्र मोदी हे अविश्वासपात्र आणि स्वार्थी राजकारणी म्हणून प्रस्थापितच आहेत.
हम्म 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 हम्म
तर खरी जबाबदारी dhananjay chandrachud साहेबांवर आणि सुप्रीम कोर्टावर आहे की नरेंद्र मोदी आले तरी आम्ही संविधानिकच निर्णय देणार हे त्यांनी दाखवून दिलं पाहिजे.
हम्म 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 आपण निर्णयाविषयी बोलतोय. संजय राऊत यांनी देखील आज प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलं की धनंजय चंद्रचूडांनी, सरन्यायाधीशांनी आता जी काही केस त्यांच्याकडे आहे त्याबाबत not before me अशी भूमिका आता घेतली पाहिजे, या केसला स्वतःपासून विलग केलं पाहिजे. सरन्यायाधीशांच्या बेंचसमोर ही सुनावणी आपण बघतोय, तारीख पे तारीख मिळत आहेत आणि आता सरन्यायाधीश निवृत्तही होणार आहेत लवकरच. तुम्हाला वाटतं की खरंच त्याआधी हा निकाल लागू शकतो? ठाकरेंनी देखील आता कुठेतरी आशा सोडली आहे असं चित्र आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला अजूनही आशा वाटते याबाबत?
आशा आपण ठेवायलाच पाहिजे, कारण की निराशा ठेवून काही संविधान टिकणार नाही, लोकशाही टिकणार नाही.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे मला वाटते की dhananjay chandrachud साहेबांनी निर्णय दिला पाहिजे अशी नुसती आशा नाही, तर विश्वास आपण ठेवला पाहिजे आणि त्यांनी दिला पाहिजे ही त्यांच्यावरची न्यायिक जबाबदारी आहे.
हम्म हम्म हम्म
त्याला आपण ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी म्हणतो.
हम्म हम्म हो.
त्याचा हा मुद्दा आहे की तुम्ही न्यायिक उत्तरदायित्व पाळणार की नाही याचा मुद्दा आहे.
हो.
आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयावरचा विश्वास ढासळू द्यायचा नसेल, सर्वोच्च न्यायालयाची प्रतिमा मलिन करायची नसेल तर निर्णय द्यावाच लागेल आणि तो निर्णय त्यांनी रिटायर्ड व्हायच्या आधी म्हणजे या 27 नोव्हेंबर पूर्वी दिला पाहिजे.
हम्म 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 हम्म
कारण की अपात्र लोकांचं सरकार इतके वर्ष चालू शकते असा इतिहास करायचा असेल तर तो आता इतिहास झालेला आहे, तो इतिहास करून झालेला आहे आणि त्यामुळे आता निर्णय द्यायला काही हरकत नाही.
हो. हम्म
पण निर्णय न देता जर ते निवृत्त झाले तर या अनेक गोष्टींची बेरीज वजाबाकी होईल आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचा प्रभाव, नरेंद्र मोदींचा दबाव आणि नरेंद्र मोदींच्या राजकारणाला बळी पडलेले आणखी एक न्यायाधीश म्हणून त्यांचं सुद्धा नाव त्याच्यात गोवलं जाईल, हे दुर्दैवाने मला सांगावं लागेल.
हम्म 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 आता पुढची तारीख आहे 21 ऑक्टोबर या सुनावणीसाठी आणि नोव्हेंबरमध्ये सरन्यायाधीश निवृत्त होत आहेत, दिवाळीची सुट्टी असेल त्यामध्ये या सगळ्या परिस्थितीमध्ये सुनावणी पूर्ण होऊन निवडणुकांआधी या संदर्भातला निर्णय येईल असं तुम्हाला वाटतं का? टेक्निकली असं वाटतं का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरन्यायाधीशांच्या बेंच समोरच याची सुनावणी होणं हे गरजेचं आहे का? कारण त्यांच्या बेंच समोर असं म्हटलं जातं की प्रकरण त्यांच्याकडे असेल तर त्यांच्या निवृत्तीआधीच त्याचा निर्णय येणं गरजेचं असतं. असंच आहे का दुसऱ्या बेंचकडे ही सुनावणी जाऊ शकते?
त्यांना जर वाटत असेल की माझ्यासमोर ते प्रकरण चालायला नको तर ते ठरवू शकतात, कारण की मास्टर ऑफ रोस्टर ते आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे ते निर्णय ठरवू शकतात की कोणासमोर कोणत्या बेंच समोर ते मॅटर गेलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
सध्या ते त्यांच्यासमोर आहे. यापूर्वी मॅटर त्यांनी डिसाईड केलेला आहे.
हो.
त्यांनी डिसाईड केल्यानंतर त्या निर्णयाच्या चिंधड्या उडवण्याचं काम राहुल नार्वेकर यांनी केलेलं आहे आणि त्यांनी अत्यंत विपरीत आणि घटनाबाह्य निर्णय दिलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे प्रकरण न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायालयातला माहिती आहे आणि हे माहिती असलेलं जे प्रकरण आहे त्याच्यावर खूप दिवस सुनावणी घेण्याची गरज नाही.
हम्म
त्यांनी जर ठरवलं तर 2 दिवस सलग बसून त्या प्रकरणामध्ये त्वरित निर्णय देऊ शकतात. इतकं हे प्रकरण न्यायालयांना माहिती आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये खूप काही सुनावणी घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
हम्म
अर्थात मी काही सर्वोच्च न्यायालयाचा काही न्यायाधीश नाही, मी कोणत्याही न्यायालयाचा न्यायाधीश नाही, पण मी एक वकील म्हणून या 24 वर्षामध्ये जे काही अनुभव घेतले त्याच्या आधारे मी एवढं म्हणू शकतो की हा अत्यंत उत्तम निर्णय न्यायालय देऊ शकते.
हम्म हम्म
खरं तर हा एक फुलटॉस बॉल आहे जो राहुल नार्वेकर यांनी टाकलेला आहे आणि याच्यावर सिक्सर मारायचं काम हे अत्यंत सुलभ पद्धतीने सर्वोच्च न्यायालय करू शकते आणि तसं त्यांनी केलं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे.
हम्म हम्म
आपण स्टेडियममध्ये बसून बघतो आहे मॅच आणि याच्यामध्ये जर मॅच फिक्सिंग झालं नसेल तर हा सिक्सर मारण्याचा बॉल आहे.
हो.
याच्यावर सरन्यायाधीश आणि त्यांच्यासोबतचे सगळे न्यायाधीश बसून एक अत्यंत उत्तम निर्णय देऊ शकतात जो भारतीय संविधानाला, इथल्या राजकारणाला, राजकीय नैतिकतेला एक नवीन अधिष्ठान प्राप्त करून देऊ शकतो.
पण निवडणुकीआधी हा निर्णय येऊ शकतो असं खरंच वाटतं का तुम्हाला? कारण तुम्ही म्हणताय 2 दिवसामध्ये होऊ शकते सुनावणी, मात्र गेले अनेक महिने आपण बघतोय फक्त तारखा मिळत आहेत. अशा परिस्थितीमध्ये इतकी फास्ट सुनावणी होऊन निर्णयाप्रत सुप्रीम कोर्ट पोहोचेल असे तुम्हाला वाटतं?
पण याच्यामध्ये सगळ्यांनी सगळे कागदपत्र सबमिट करून झालेले आहे आपापल्या बाजूने, युक्तिवाद पण तसे झालेलेच आहे.
हम्म हम्म हम्म
तरी इतर काही काही म्हणायचं असेल तर ते म्हणण्याची संधी परत एकदा अगदी मर्यादित कालावधी ठरवून देऊन न्यायालय देऊ शकते.
हो. हम्म हम्म
आणि म्हणून मी म्हटलं की 1 ते 2 दिवसामध्ये सलग सुनावणी घेऊन एक प्रकरण संपू शकते.
हम्म
याचा निर्णय लागू शकतो, निवडणुकीच्या आधी लागू शकतो आणि निवडणुकीच्या आधी हा निर्णय लागलाच पाहिजे.
हम्म
जर आपल्या सगळ्यांना संविधानिक मूल्यांची चाड असेल आणि केवळ भाषणामध्ये आपण संविधान, लोकशाही, माणुसकी हे मुद्दे न बोलता आपण एक खरोखर न्यायालयामध्ये अस्तित्वात आणू शकतो हे खरं असेल तर तसा निर्णय होऊ शकतो, तो झाला पाहिजे.
हम्म हम्म
कारण की कुठेतरी हे नक्की करावं लागेल की अशा पद्धतीने पक्षांतर करणं आपल्याला चालणार आहे का?
हम्म.
याच्यानंतर सुद्धा नवीन काहीतरी राजकारण होईल, नवीन पक्षाचं सरकार येईल, त्याच्यातले पण लोक असे नाराज होऊन अशा प्रकारे पळून जातील आणि पक्ष फोडतील आणि आमचाच पक्ष आहे असं म्हणतील, हे आपल्याला चालणार आहे का?
हम्म. हम्म.
मग 10वं शेड्यूल आपल्याला मान्यच नाही आहे का?
हम्म.
संविधानातले काही मूल्यच आपल्याला सोडून द्यायचे आहे का? हे आपल्याला ठरवावं लागेल कधीतरी.
हम्म. हम्म.
आणि हे जर ठरवायचं नसेल, संविधान जर आपल्याला अक्षम आणि सॉरी अक्षय ठेवायचं असेल तर आपल्याला निर्णय झालाच पाहिजे याचा आग्रह धरला पाहिजे.
हम्म.
मला तर आश्चर्य वाटते की न्यायालय भारतातल्या लोकशाही प्रेमी लोकांनी मोर्चा न्यायालयावर नेला पाहिजे याची वाट बघत आहेत का?
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी निर्णय दिला पाहिजे. निर्णय देणं ही त्यांची न्यायिक जबाबदारी आहे, त्यांचं उत्तरदायित्व आहे, त्याच कामासाठी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यामुळेच त्यांनी ते काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
हो. हम्म. हम्म. खरं तर उद्धव ठाकरेंनी देखील काही दिवसांपूर्वी तुमची भेट घेतली होती पुण्यामध्ये. तुमची त्यांच्याशी नेमकी काय बातचीत झाली? या सगळ्या केस संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे? तुमच्यामध्ये काय संवाद झाला होता तेव्हा?
ते नेहमीच माझ्याशी बोलतात, आमची या विषयावर चर्चा होते.
हम्म. हम्म.
त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मिश्किल आहेत, या सगळ्या अनेक गंभीर घटनांकडे विनोद बुद्धीने पाहण्याची एक मोठी ताकद, मानसिक ताकद त्यांच्याकडे आहे.
हम्म. हम्म.
आणि ते नेहमी म्हणतात की ठीक आहे, 25-30 वर्षांनी निकाल लागेल तरी चालेल.
हम्म.
पण यावेळेस त्यांनी मला हे जरूर सांगितलं की पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह कोणाचं याचा निर्णय झाला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हा निर्णय होणं आवश्यक आहे, कारण की ज्या पद्धतीने केवळ पक्षाचं नाव चोरल्यामुळे आणि धनुष्यबाण हे चोरल्यामुळे, धनुष्यबाण हे चिन्ह जो निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि सगळ्या पळून गेलेल्या लोकांना फायदा झालेला आहे तो खूप मोठा फायदा आहे.
हम्म.
आणि अशा प्रकारचा राजकीय षडयंत्री, दडपशाही आणि दरोडेखोरीचा प्रकार थांबला पाहिजे असं त्यांना वाटते. त्यामुळे पात्र कोण अपात्र कोण याचा निर्णय नाही लागला तरी आता चालेल या मतापर्यंत ते पोहोचले आहेत. पण पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह कोणाचं याचा निर्णय लागला पाहिजे अशी मात्र त्यांनी मनापासून इच्छा व्यक्त केली.
हम्म. हम्म. सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि तुमच्या या सगळ्या अनुभवी बोलांसाठी खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये जॉईन झालात त्यासाठी. तर हे होते ॲडव्होकेट असीम सरोदे सर. सरांनी म्हणजे ते खरं तर कायदेतज्ञ आहेत आणि शिवसेना अपात्रतेची केस ते खूप जवळून बघतात, त्याचा अभ्यास ते करतायत आणि याच अनुषंगाने जे काही घटना घडलेली आहे, कालची जी काही घटना घडलेली आहे, अचानकपणे पंतप्रधान मोदींचं एक ट्विट आलं आणि ते सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणेश चतुर्थीच्या निमित्तानं त्यांनी भेट दिलेली होती आणि त्यांच्यामध्ये त्यांनी एकत्रितरित्या आरती केलेली होती. ती दृश्य सगळ्यांनी पाहिली आणि त्यानंतर आता अनेक जण व्यक्त होत आहेत. संजय राऊत यांनी देखील टीका केलेली आहे. संजय राऊतांचं हे ट्विट महत्वाचं आहे आणि त्यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सरन्यायाधीशांनी आता not before me असं म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. त्यांनी या केसपासून वेगळं व्हावं, जाहीर करून टाकावं की आता मी या केसचा भाग नाहीये. संजय राऊतांनी असं ट्विटही केलेलं होतं की संविधान के घर को आग लगी घर के चिराग से.
ईवीएम को क्लीन चिट, महाराष्ट्र में चल रही संविधान विरोधी सरकार के सुनवाई पर 3 साल से तारीख पे तारीख। पश्चिम बंगाल बलात्कार मामले में सुमोटो हस्तक्षेप, लेकिन महाराष्ट्र रेप कांड का जिक्र नहीं। दिल्ली मुख्यमंत्री केजरीवाल के बेल पर तारीख पे तारीख। ये सब क्यों हो रहा है, क्रोनोलॉजी समझ लीजिए, भारत माता की जय। अशा प्रकारचे हे संजय राऊतांचं ट्विट होतं आणि आता आम्हाला काही आशा नाही राहिलेली असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या प्रकरणावरून आता राजकारण खूप तापायला लागलेलं आहे. खूप राजकीय प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. अर्थात भाजपच्या नेत्यांकडनं त्याच्यावर पलटवारही केला जातोय आणि एक पंतप्रधान सरन्यायाधीशांना भेटले त्यामध्ये गैर काय असा सवाल भाजपकडनं, सत्ताधाऱ्यांकडनं व्यक्त केला जातोय. अर्थात राज्यातले जे सत्ताधारी आहेत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिक्रिया या सगळ्या भेटी संदर्भात पाहणं, ऐकणं हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या सगळ्या राजकीय प्रतिक्रिया जर तुम्हालाही जाणून घ्यायच्या असतील तर Mumbai तकच्या या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. आमच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला या सगळ्या प्रतिक्रिया पाहता येतील. त्यासोबतच अनेक कायदेतज्ञांच्या या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, या घटनेला किती महत्त्व आहे, अशा प्रकारे पंतप्रधानांनी सरन्यायाधीशांच्या घरी भेट देणं हे किती योग्य आहे, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? खरं तर प्रेक्षकांना देखील या संदर्भात काय वाटतं हे आपण जाणून घेतलं पाहिजे, कारण अनेक प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. एक प्रेक्षक आहेत, आपण एक एक प्रतिक्रिया घेऊयात. मनोहर पाटील नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात पंतप्रधानांनी त्यांच्या पदाची गरिमा राखायला पाहिजे होती. रवींद्र चव्हाण म्हणतात सरोदे साहेब आता सरन्यायाधीश नोव्हेंबरमध्ये निवृत्त होणार आहेत, मग त्यानंतर काहीतरी मिळाले पाहिजे की नको, मग त्यासाठी गुंतवणूक नको का, आपण टीका करून काय फायदा होणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. पांडुरंग लोंढे म्हणतात खरं तर आपण एकूणच न्यायव्यवस्थेवर काही टिप्पणी करू शकत नाही, मात्र प्रेक्षकांच्या खूप अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत. डी डी जाधव मात्र म्हणतात चंद्रचूड साहेब योग्य न्याय मिळवून देणारा भला माणूस आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. चंद्रचूड साहेब हे योग्य न्याय मिळवून देतील असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात तसंच एक आशा असीम सरोदे यांनी देखील व्यक्त केली आणि त्यांनी म्हटलेलं आहे की नोव्हेंबर पूर्वी चंद्रचूड या संदर्भात, सरन्यायाधीश या संदर्भात जो काही निर्णय पेंडिंग आहे तो देऊन टाकतील असा आम्हाला विश्वास वाटतो. राजकुमार तपाडिया म्हणतात संविधानमध्ये असं कुठं लिहिलंय, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की संविधानात असं काही लिहिलंय का की पंतप्रधानांनी सरन्यायाधीशांची भेट घेऊ नये, त्यामुळे त्यांनी असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. ते पुढे असंही म्हणतात राहुल गांधी देशविरोधी लोकांना भेटू शकतात, ते चालते का तुम्हाला, असं देखील त्यांचं म्हणणं आहे. प्रफुल्ल साकरू म्हणतात जनतेच्या मताचा आदर करा, जनता निर्णय योग्य तो निर्णय घेणार मतदान करताना.
प्रसाद गिरी यांचा प्रश्न आहे, आमदार अपात्रता सुनावणी आज आहे का? तर प्रसादजी, आमदार अपात्रतेची सुनावणी आता पुन्हा पुढे ढकलण्यात आलेली आहे. काल त्याची जी तारीख होती मात्र कालही सुनावणी झाली नाही. आता थेट 21 ऑक्टोबरला पुढच्या महिन्यामध्ये ही सुनावणी होणार आहे. त्यामुळे तारीख पे तारीख सुरूच आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सुनावणीच होत नाहीये. ही पुढची पुढची तारीख दिली जाते. आधी काही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी पुढची तारीख देण्यात आली होती, मात्र आता एक महिना झाला ही तारीखच मिळते, त्यावर काहीही सुनावणी होत नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा तारीख पे तारीख आहे. अनंत एंटरप्राइजेस म्हणतात, सरन्यायाधीशांनी तारीख पे तारीख न देता अपात्रता आमदारांची सुनावणी घेऊन सत्याच्या बाजूने निर्णय दिला पाहिजे होता. काही महिन्यापासून सरन्यायाधीशांनी मुंबई के बद्दल जनतेमध्ये संशय निर्माण झाला आहे. राजकुमार तपाडी असंही म्हणतात, पक्षांतर कायदा किती टक्के लोकांना माहिती तरी आहे का? अनंत पाठक म्हणतात, न्यायव्यवस्थेवर अविश्वास दाखवणं योग्य नाही. खरं तर हाच मुद्दा आहे, ते न्यायव्यवस्थेचे एक प्रमुख भाग आहेत आणि त्यांच्यावर अविश्वास दाखवणं योग्य नाही. अर्थात अनेकांची अशी अपेक्षा आहे की अजूनही त्यांची निवृत्ती झालेली नाहीये, अजून काही दिवस बाकी आहे, तोपर्यंत त्यांचा निर्णय येऊ शकतो. मात्र या भेटीच्या निमित्ताने प्रश्नचिन्ह अनेक उपस्थित झालेली आहेत आणि त्यामुळेच या सगळ्या संदर्भात आम्ही चर्चा करत आहे. पांडुरंग लोंढे असंही म्हणतात, खरी शिवसेना कोणाची आहे एवढं न्याय द्यायला एवढा कालावधी लागतो, एक अडाणी व्यक्ती देखील सांगू शकते. अनंत पाठक असंही म्हणतात, लोकशाहीमध्ये कोणीही कुणालाही भेटू शकतो. अनेक अनेक प्रतिक्रिया येत आहेत. संविधानिक जबाबदेही कहा गई असं देखील दीपक तांभाने यांचं म्हणणं आहे. प्रसाद गिरी असंही म्हणतात, आमदार अपात्रता काय झालं, तर मी आताच त्याचं उत्तर दिलेलं आहे की आज या प्रकरणावर सुनावणी नाहीये, 21 ऑक्टोबरला सुनावणी आहे. मात्र कालच्या या भेटीच्या निमित्ताने आम्ही चर्चा करतो आहोत. याला कारण हेच आहे या चर्चेला की काल जी काही भेट झालेली आहे, काल अचानकपणे मोदींनी जी काही सरन्यायाधीशांच्या घरी भेट दिली आणि गणपतीची पूजा केलेली आहे. ही दृश्य तुम्ही जर बघाल तर ही दृश्य पण खूप इंटरेस्टिंग आहेत, कारण पंतप्रधान मोदींचा पेहराव, त्यांचा पेहराव अगदी मराठमोळा आहे. या पेहरावामध्ये त्यांनी जी काही टोपी घातलेली आहे मराठमोळी, ती देखील त्यांच्या डोक्यावर दिसते आणि त्यांनी हे जो काही फोटो टाकलेले होते तर ते मराठीमधून ट्विट करून टाकलेले आहे. त्यामुळे खरं तर असं म्हणलं जातं की मोदींचं राजकारण हे बऱ्यापैकी प्रतिकात्मक असतं. जैसा देश वैसा भेस असं आपण कायमच बघतो मोदींच्या बाबतीमध्ये. जेव्हा जेव्हा ते निवडणुकीचा प्रचार करायला येतात तर त्या त्या मतदारसंघाचं जे काही वैशिष्ट्य असेल, तिथलं घोंगडं असो, तिथली टोपी असो, तिथला पेहराव असो, तो आपल्याला मोदींच्या अंगावर दिसत असतो, तसा पोशाख ते घालत असतात. आणि आता खरं तर गणेश चतुर्थी आहे, मात्र आगामी काळामध्ये निवडणुका देखील आहेत आणि त्याच अनुषंगानं मोदींचा हा पेहराव विशेष लक्ष वेधून घेतोय आणि त्यामुळे कुठेतरी निवडणुकांच्या अनुषंगानं करण्यात आलेलं हे राजकारणाचा भाग आहे का अशी शंका आता उपस्थित केली जाते. अर्थात या संदर्भात भाजपचे नेते काही बोलत नाहीत आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की एक पंतप्रधान जर सरन्यायाधीशांना भेटतात तर त्यामध्ये गैर काय? आता सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की सरन्यायाधीश देखील मराठी आहेत, ते मूळचे महाराष्ट्रीयन आहेत, मात्र आता ते दिल्लीमध्ये स्थायिक आहेत. मात्र असं असलं तरी मोदींच्या या भेटीमागे नेमकं काय दडलेलं आहे अशी शंका सगळेच उपस्थित करतायत. तुम्हाला या संदर्भात जे काही वाटत असेल ते तुम्ही कमेंट करून नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. त्यासोबतच या संदर्भातल्या अनेक बातम्या जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर mumbaitak.in आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. आमचं यूट्यूब चॅनल फॉलो करायला विसरू नका आणि त्यासोबतच मुंबई तकला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you. Thank you.